आदिनाथ चरण चरण पादुका, श्री श्रुतसागर चरण पादुका. कुटुंब कुटुंब.
जाओ पर नीचे देखना, जाओ पर नीचे देखना।
चलो महाराज, धन्यवाद. इथंच असता तुम्ही कमीच ना? ओके. समोर पाहू शकता तुम्ही जहाज मंदिर. पायऱ्या मोजू शकता तुम्ही, दोन दोन चार पाच सहा सात आठ अकरा बारा पायरीवर आपण, तेरा पंधरा. नयनरम्य दृश्य. सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास. बाजूला नवीन बनवले आहेत. एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर. दिव्य वनस्पतींचं कोठार. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव. कुंतुगिरी पर्वतावरती ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव. तीर्थंकर आणि इथं विपश्यना केंद्र पण आहे. शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर. इथं ह्या झाडाच्या इथं शंभर. एक दोन तीन चार पाच.
सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस. इकडून एक वेगळा मार्ग आहे. बावीस तेवीस चोवीस पंचवीस. इथून बहुतेक स्थानिक लोक जात असतील. सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास. भूमजवळ एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न. असंच कुंतलगिरीचा पहाड आहे. सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव त्र्याण्णव समजा चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर. दोनशे झाल्या ह्या झाडाजवळ. दोनशे एक चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न विसावा हा छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर. ह्या ठिकाणी तीनशे पायऱ्या झाल्यात.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. सुरुवात कधी केली पण पोचणं महत्वाचं आहे. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, पाच पाचच्या टप्प्यात बावीस तेवीस चोवीस पंचवीस समज तीस, पाच पाचच्या टप्प्यात हे पस्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास लाईव्ह आहे. एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट. किती पायऱ्यात हे महत्त्वाचं नाही, आपलं धीर केवढा मोठा आहे तो महत्त्वाचा आहे. जाताना पंधरा वेळेस झोपलोय मी. सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर तीनशे सत्तर झाले. एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. पाच पाचचे टप्पे केलेत. महत्वाचं गिर्यारोहण त्या काळामध्ये पायऱ्या चढून फ्लॅट ठेवायचे. आपली आरोग्य तपासणी म्हणा थोडक्यात. त्यावेळेस समजा रक्तलघवी तपासली जात नसेल. शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी. तर हेच तुमची समजा ब्लड आणि युरिन टेस्ट समजायची की तुम्ही सक्षम आहात सद्यस्थितीमध्ये, बरोबर आहे का? जाताना एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी, लिटरली चौदा पंधरा वेळेस झोपलो मी पाठीवरती. ते सिद्धगिरी नाशिक बोले लावलेलं. एक्क्याऐंशी ब्याऐंशी हे कुठून गेली ते आमची गँग. त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी यस. आणि समजा गृहीतच धरली तर आता हे जिरवले तिकडं. पंच्याऐंशी शहाऐंशी मी चुकू शकतो. आपण देखील इथं पहाड मंदिर मंदिर परिसर या ठिकाणी येऊन तुम्ही कन्फर्म करायचं. आता इथं पुढं बाकीचं स्लोप केलेलं आहे, ठीक आहे. मे बी पहिल्या काळात इथं पायऱ्या असतील नसतील. तीनशे शहाऐंशी मी तर मोरल्यात. आता उतर तीनशे शहाऐंशी होत्या तर चढताना किती असतील हे तुम्ही प्रत्यक्ष यायचं आहे आणि मोजायचं आहे. अतिशय नयनरम्य परिसर आहे. बूट काढलेला विसरलोय तिथं. चला लवकर लक्षात आलं, बरं झालं. काय होतं बुटामुळं पाय वाकडा तिकडा पडतो आणि त्रास होतो, दुखतात पाय. आहे आहे बूट बूट ठेवला होता. ही आमची पादत्राणे धोकादायक. तीनशे शहाऐंशी उतरताना, चढताना तीनशे शहाऐंशी पायऱ्यातून उतरताना किती असतील पुढच्या वेळेस तुम्ही येऊन कन्फर्म करून कमेंट करा. चलो बाय बेटा.